हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, रायगड आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होणार आहे असा इशारा देण्यात आला होता. अशातच ठाण्यामध्ये जोरदार पावसाचं आगमन झालं. आज सकाळपासूनच ठाणे शहरात पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे ठाणेकरांची उकाड्यापासून सुटका झाली. या पावसामुळे शहरातील वातावरणात गारवा निर्माण झालाय आणि नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. तसंच पावसामुळे शेतकऱ्यांचेही चेहरे खुललेत, कारण या पावसामुळे पिकांना जीवदान मिळेल. नागरिकांनी मात्र सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. पावसामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत काही प्रमाणात अडथळे निर्माण होऊ शकतात, त्यामुळे नागरिकांनी प्रवास करताना काळजी घ्यावी. ठाणे महापालिकेनं नागरिकांसाठी तात्काळ मदत सेवा कार्यान्वित केली असून पाणी तुंबण्याच्या समस्या उद्भवू नयेत म्हणून नालेसफाईचं काम वेळेवर पूर्ण केलंय. तसंच संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली आहे. जोरदार पावसाच्या या सुरुवातीमुळे ठाणे शहरातील वातावरण सुखद झालंय, नागरिक आनंदित झालेत. मात्र पुढील काही दिवसांमध्ये हवामान खात्यानं जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी आणि सुरक्षित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.